कुठेतरी वेगळीकडे राजकारण न्यायचं, मोठं मोठं बोलायचं, दंडुके हातात घेतो म्हणायचं आणि इथलं राजकारण अशाच पद्धतीने करायचं, हे यापुढे जमणार नाही. हे संघर्ष समिती का निर्माण झाली? सुरुवातीला आमदार साहेब म्हणले, या महादेवरावच्या चॅनलवरच म्हणले, पाण्याचा एकही थेंब या मतदारसंघातला दुसऱ्या मतदारसंघात जाऊ देणार नाही. आम्हाला वाटलं चांगली गोष्ट झाली बुवा, आपल्याला काय आता आंदोलन करायची वेळ येणार नाही. पण त्याचं आता जिल्ह्यात ध्यान पुरं जिल्हा काबीज करा म्हणायचं. इकडे प्रवेश चालू आहे, तिकडे प्रवेश चालू आहे. काल परवा एक नरसीला प्रवेश झाला. त्या प्रवेश सोहळ्यात आमदार साहेबांना मागणी इथल्या धोंड प्रकल्पाला निधी द्या आणि हे काम पूर्ण करा अशी केली नाही. अंतेश्वर बंधाऱ्याचं पाणी याच भागाला, सावरगाव असेल, रिसनगाव असेल, हिप्परगाव असेल, आडगाव असेल, बोरगाव असेल, सुनेगाव असेल, बेरळी असेल, या गावाला द्या म्हणले नाही. ते म्हणले, दादा माझी एक तुमच्या समोर मागणी आहे. खरं तर याची त्या मागणीचा काही संबंध नाही, भाग बी इथला नो, की हे अंतेश्वर बंधाऱ्याचं वाहून झालेलं पाणी, वाहून, बघा शब्द कसे, वाहून जाणारं पाणी, हे पाणी मण्यारच्या आणि लिंबोटी धरणामध्ये टाका आणि या भागातील शेतकऱ्याचा प्रश्न सोडवा. आता मला प्रश्न पडला की बाबा हे माणूस 10 दिवसाखाली एक बोलला, आज एक बोलला. त्या दिवशी मला खटकलं की बाबा या माणसाची चाल वेगळी आहे, लवकर घेऊन जा म्हणे ते लवकर. आणि म्हणून ही संघर्ष समिती करण्याची गरज पडली. आमदार साहेब, माझे त्यांना आव्हान आहे, तुम्ही या गावागावात जाऊन सांगा की हे पाणी तिकडे का दिलंय, याच्यात तुमचा काय स्वार्थ आहे आणि या भागातल्या शेतकऱ्याचा काय फायदा आहे. चला आम्ही आंदोलन मागे घेतो, पण त्याच्यात हिंमत नाही. ते दादागिरीची भाषा करालेत. ते म्हणालेत की मी जोपर्यंत मला पर्यंत या भागाचा आमदार राहणार आहोत, जलंबर हो आमची हे जनता होय. मग 2009ला गुलाल लागू देणं म्हणजे काय केलं माहित नाही. या बारला उगं हुकली कानावरून काठी गेली, लई मस्ती करू नका. हे मतदारसंघ, हे लोक उगा अपघाताने निवडल्या, तुम्ही जादूटोणा करून निवडल्या. या भागाचा विकास करायचं तुमचं स्वप्न नाही, या भागाला विकास करायचं तुमची नीती आहे. हे कळाल्यामुळे हे संघर्ष समिती या ठिकाणी स्थापन करावं लागलं. 150 महादेवराव म्हणले इथं आमच्या संघर्ष समितीचे, 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला. 150 कोटीच्या बंधाऱ्यावर 4000 कोटीची लिफ्ट म्हणजे हाताची खेळ आहे.
त्याही आमदार त्यांच्याच पक्षाचे होते, त्यांची जडाजोड पक्की लागली आता. त्याला विनंती आहे बा, 4000 कोटीमध्ये तुमच्या भागात किती बंधारे किती धरणं होतील, आमच्या का नादाला लागल्या गरीबाच्या? तुमचाही सत्यानाश होईल याच्या नादाला लागून. इकडे काय करायचंय करा 4000 कोटी. निश्चित पुढच्या काळामध्ये सावध राहण्याची गरज आहे. आणि या संघर्ष समितीच्या 5 मागण्या शासनाकडे आहेत. पहिली मागणी आहे, अंतेश्वर बंधाऱ्यातून लोहा तालुक्यातील हक्काचे लिफ्टद्वारे अहमदपूरला जाणारे पाणी त्याची मान्यता रद्द करून हा प्रकल्प लोहा तालुक्याच्या मालकीचा आहे. गोदावरी खोरं आणि मन्याड खोरं याचा अर्थार्थी काही संबंध नाही. त्या धरणाला आणला नाही, त्या धरणाला आणला नाही. ते धरण आमची विनंती आहे शासनाला, भरघोस निधी देऊन 2 वर्षात ते पाणी शेतीला द्यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि